सर्व उपक्रमामध्ये शाळा अग्रेसर होऊ शकत नाही. ते सन्माननीय राठोड सर यांचा सन्मान या ठिकाणी प्रशालेच्या वतीने संपन्न होत आहे. सन्माननीय केंद्रे सर हे या ठिकाणी राठोड सरांचा शाल आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी आदर सत्कार करत आहेत. त्यानंतर सन्माननीय डॉक्टर राजेश गोरे सर, जे की मुरुड डाएट येथे अधिव्याख्याता म्हणून कार्यरत आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी PhD संपादन केलेली आहे. सेट नेट सेट आहेत ते 3 विषयामध्ये MA त्यांनी डिग्री मिळवलेली आहे. त्यासोबतच राजीव गांधी नॅशनल फेलोशिप, फेलोशिप हा शब्द आपण कुठेतरी मोठ्या अगोदरच्या व्यक्तिमत्वामध्ये जे वापरत होतो ते फेलोशिप त्यांनी मिळवलेली आहे. तर डाएट येथे ते गेल्या 8 वर्षापासून कार्यरत आहेत. याच्यापूर्वी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 4 वर्ष त्यांनी शैक्षणिक सेवा देण्याचं काम केलं आहे. त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहोत. सन्माननीय गोरे सरांना विनंती की आपण अत्यंत सखोल आणि सविस्तर असं मार्गदर्शन करून गुणवत्ता वाढीसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.
की शिक्षकांचा आनंद कशात असतो? जेव्हा हे विद्यार्थी मोठे होतात ना, आम्ही इथेच राहतो दरवर्षी, पुढच्या वर्षी ते पहिलीचं पान काढून आठवीचं काढून पुन्हा ते शिकवतो, पण विद्यार्थी मात्र देशात आणि परदेशात आणि आकाशाला गवसणी घालणारे पाठवले. आम्ही इथंच आहे की डोकं हलवायला नाही, डोकं चालवायला शिक्षणातून शिकलं पाहिजे. डोकं हलवायला नाही, डोकं चालवायला. डोकं कधी चालेल? विचार करण्याची संधी दिली तर चालेल. सॉक्रेटिस हा फिरस्ती शिक्षक होता आणि सॉक्रेटिस फिरस्ती शिक्षक असताना तो जागोजाग जायचा आणि असा तुम्हाला जसं म्हणलं ना मी की काय हरकत, काय बाबा चांगलं म्हणजे माणूस म्हणजे काय, तो पण असाच करायचा. आणि छोटे छोटे नगर राजे होते तेव्हा, आदर्श नगर राज्याची संकल्पना 5040 लोकसंख्येची होती. छोटे छोटे नगर राजे होते, काय म्हणायचं चांगलं म्हणजे काय हो? आता बघा जसा माणूस प्रश्न आहे, आपण थोडा वेळ थांबणार निश्चितपणे. चांगलं म्हणजे काय हो? त्याची दुसरी एक व्याख्या, जे वाईट नाही ना ते चांगलं. बरं, असं आपणही साधी करू शकतो. बरं, वाईट म्हणजे काय? जे चांगलं नाही ते वाईट. आता ते शिवाजीराव भोसल्यांनी म्हणले की पहिलं फार विस्तृत होतो, आता थोडक्यात उत्तरे द्या, असा प्रश्न येतो. शिवाजी महाराजांनी गड किल्ला कसा जिंकला? काय सैन्यासोबत, थोडक्यात थोडक्यात लिहा. आता तो फिरस्ती शिक्षक काय करायचा? चांगलं म्हणजे काय? लोक म्हणायचे हो ह्याच्याबद्दल विचारच केला नाही आपण, म्हणजे हे म्हणजे चांगलं का, हे म्हणजे चांगलं का, हे म्हणजे असं चांगलं का? मग असं करत करत त्यांनी फार ह्याच्या म्हणजे बुडापर्यंत लोकांना वेगवेगळ्या ह्याच्या संदर्भात केलं, श्रद्धेच्या संदर्भात केलं, पाप पुण्याच्या संदर्भात केलं. मग तेव्हा असं वाटलं राज्यकर्त्यांना, जेव्हा जेव्हा असं कुठं होतं तेव्हा तेव्हा राज्यकर्त्यांना असं वाटतं की हा माणूस आपल्या राज्यव्यवस्थेच्या बाबतीत आपल्या विरोधात.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि.